आणि बातमी मुंबईमधूनच आहे. बेस्ट आगारामध्ये महिला कंडक्टरला गैरवागणूक देण्यात आलेली आहे. डेपो मॅनेजरने महिलेकडे शरीर सुखाची मागणी केलेली आहे. प्रतीक्षा नगर आगारामधला हा धक्कादायक प्रकार आहे. महिला कंडक्टरकडून व्हिडिओ शेअर करत आरोप करण्यात आलेला आहे.
आमच्या डेपोमध्ये माननीय मॅनेजर लुईस फर्नांडिस हे गेल्या दीड वर्षापासनं माझ्याबरोबर जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहेत. मला कामाची अत्यंत गरज असल्यामुळे मी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होती. तरी त्यांनी गेल्या महिन्यात माझ्याबरोबर कामाच्या बदल्यास शारीरिक सुखाची मागणी केली. तरी मी जवळच्या पोलीस चौकीमध्ये त्यांची तक्रार केली असून त्यांना काहीही शिक्षा झाली नाही.
डेपो मॅनेजरने महिलेकडे शरीर सुखाची मागणी केलेली आहे. प्रतीक्षा नगर आगारामधला हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. महिला कंडक्टरकडून व्हिडिओ शेअर करत आरोप करण्यात आलेला आहे. या महिला कंडक्टरकडे शरीर सुखाची मागणी डेपो मॅनेजरने केली होती. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, खरं तर खूप धक्कादायक बातमी आहे आणि इतक्या सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रिया काम करत आहेत, मात्र सुरक्षेचं वातावरण कुठेच मिळू नये का हा सवाल आता उपस्थित व्हायला लागलाय. चेतन.
जान्हवी, आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून बेस्ट प्रशासनावर अनेक ताशेरे ओढले जात आहेत.
जी
बेस्ट ऍक्सिडेंट असतील, त्यानंतरची आता ही व्हिडिओ जी आहे ती समोर आलेली आहे. खरं तर ही व्हिडिओ जी आहे ही महिला कंडक्टरने या व्हिडिओमध्ये एक मोठा खुलासा केलेला आहे. प्रतीक्षा नगर आग्रात ही महिला कंडक्टर जी आहे ती काम करत होती. याच प्रतीक्षा नगर आग्रामध्ये या महिला कंडक्टर सोबत गैरवागणूक झालेली आहे आणि कामाच्या बदल्यात महिला कंडक्टरकडे खरं तर शारीरिक सुखाची मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि डेपो मॅनेजर लुईस फर्नांडिसवर या व्हिडिओच्या माध्यमातून या महिला कंडक्टरने गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचसोबत डेपो मॅनेजर लुईस फर्नांडिस याच्यासोबत त्याचा साथीदार वाजपेयी याचं देखील नाव या महिला कंडक्टरकडून घेण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी आपण जर पाहिलं तर डेपो मॅनेजर फर्नांडिस विरोधात जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केलेली आहे.
जी
मात्र या डेपो मॅनेजर विरोधात कोणतीही कारवाई झालेली नाहीये. गुन्हा मागे घेण्यासाठी महिला कंडक्टरवर खरं तर दबाव टाकण्यात येतो आहे आणि नोकरीवरून काढून टाकण्याची देखील धमकी देण्यात आलेली आहे.
जी
शरीर शारीरिक सुख देण्यास नकार दिल्याने खरं तर त्यांची बदली देखील आता सांताक्रूज आग्रात करण्यात आलेली आहे. आणि जी माहिती मिळते आहे त्या माहितीप्रमाणे या कंडक्टर ज्या आहेत या प्रायव्हेट कंपनीच्या कंडक्टर आहेत. मातेश्वरी अर्बन ट्रान्सपोर्ट लिमिटेड या नावाच्या ज्या कंपनी आहे या कंपनीमध्ये खरं तर या कंडक्टर दोन वर्षांपासून काम करत असल्याची माहिती मिळालेली आहे.
जी
आपण जर पाहिलं तर लुईस फर्नांडिस जो डेपो मॅनेजर आहे त्याला बेस्ट कडून बडतर्फ करण्यात आल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद चेतन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.